ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मुलाच्या निधनाचा धक्का सहन न झाल्याने पाठोपाठ आईचाही मृत्यू. इचलकरंजीतील हृदयद्रावक घटना. इचलकरंजीतील पुजारीमाळा परिसरात प्रीतम दादासो तेरदाळे वय 30 व सौ शोभा दादासो तेरदाळे वय 54 अशी त्यांची नावे आहेत. तर या दोघांचाही मृत्यूच्या धक्क्याने वडिलांचीही प्रकृती अत्यवस्थ झाली असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या हृदयद्रावक घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होतीये.
या घटनेची मिळालेली माहिती अशी की येथील पुजारी मळा परिसरात तेरदाळे कुटुंबीय राहण्यास आहेत. प्रीतम तेरदाळे हा इंजिनियर असून तो लक्ष्मी औद्योगिक वसाहतीत एका कंपनीत कामास होता. मंगळवारी रात्री प्रीतम हा घरात जेवण केल्यानंतर दारातच गप्पा मारत बसला होता. त्यावेळी अचानकपणे त्याला हृदयविकाराचा झटका आला. त्यामध्ये तो खाली कोसळला. आई शोभा यांच्यासमोरच ही घटना घडल्याने त्यांनाही भोवळ आली. भागातील नागरिकांनी आरडाओरडा ऐकून घटनास्थळी धाव घेत प्रीतम याला तातडीनं रुग्णालयात नेले. याच दरम्यान शोभा यांचीही प्रकृती बिघडल्याने त्यांनाही रुग्णालयात हलवण्यात आलं. इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी आई व मुलाचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचं सांगितलं. मुलापाठोपाठ आईचंही निधन झाल्याचं वृत्त समजताच नातेवाईकांसह भागातील नागरिकांनी रुग्णालयात धाव घेतली. याच दरम्यान पत्नी व मुलगा या दोघांच्या मृत्यूची माहिती समजल्यानंतर दादासो तेरदाळे हेही अस्वस्थ झाल्याने त्यांनाही रुग्णालयात दाखल करण्यात आले. शवविच्छेदनानंतर सौ शोभा आणि प्रीतम यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. प्रीतम यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. या घटनेमुळे पुजारीमळा परिसरावर शोककळा पसरली होती. माय लेकरांचा मृतदेह पाहून अनेकांना अश्रू अनावर झाले होते. या घटनेची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.